नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज अ, मी जात आहे लालबागचा राजा आणि अ, चिंतामणी गणपती. तर नक्की तिथे काय स्थिती आहे आणि अ, काय नक्की काम चालू आहे हे बघण्यासाठी मी जात आहे. आणि खूप जणांचे अ, प्रश्न होते की चिंतामणी गणपतीचे आगमन कधी आहे, तर ते सुद्धा मी तिथे विचारणार आहे तिकडच्या सभासदांना, काय इन्फॉर्मेशन मिळते. अ, तर मित्रांनो नक्की अ, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला त्यात कळेल की नक्की डेट डेट काय आहे, काय आता स्थिती आहे, काय काम झालं आहे. तर चला मित्रांनो.
तर मंडळी अ, मी ठाण्यावरून निघालो आहे आणि मी चिंचपोकळी स्टेशनला उतरणार आहे, कारण की चिंचपोकळी स्टेशनवरून दोन्ही गणपती जसे की लालबागचा राजा आणि चिंतामणी गणपती खूप जवळजवळ आहेत. अ, तर तुम्ही बघू शकता मी चिंचपोकळी स्टेशनला उतरलो आहे आणि आपल्याला इथून अ, अगदी दोन मिनटावर तुम्हाला सेकंड ब्रिज पकडायचा आहे. तिथून अगदी जवळच तुम्हाला चिंच अ, चिंतामणीचा गणपती किंवा चिंचपोकळीचा गणपती तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही बघू शकता इथे ते अ, शिड्या आहे, तिथून आपल्याला खाली जायचं आहे. इथे मंडप तुम्हाला दिसत असेल, तिथून खाली चालत चालत जायचं आहे. आणि बघू शकता अगदी जवळ आहे, म्हणजे स्टेशनवरून, चिंचपोकळी स्टेशनवरून. आणि तुम्ही बघू शकता इथे राईट साईडलाच किंवा उजव्या बाजूलाच तुम्हाला चिंतामणी गणपतीचं मंडप दिसेल.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता इथे अ, चिंचपोकळीचा जो गणपती आहे आपला चिंतामणी गणपती, त्याचं आता काम चालू आहे आणि तिथे वेल्डिंगचं आता काम चालू आहे. तुम्ही बघू शकता मोठे मोठे लोखंडाचे बार लागले आहेत, तिथे काही खांब पण आणलेले आहेत सुशोभीकरणाकरिता. तर डेकोरेशनचं पूर्ण काम जोरात चालू आहे. तुम्ही बघू शकता इथे काही मूर्ती आहेत दोन. तर तुम्हाला एकदम लाईव्ह अपडेट देतोय आत्ता, बघू शकता तुम्ही पूर्ण जोरात असं काम चालू आहे.
तर मंडळी अजून एक अपडेट असा की खूप जणांना प्रश्न होता की कधी आगमन डेट आहे चिंतामणी गणपतीची. तर मी इथे स्थानिक रहिवाशांशी बोललो आणि अ, त्यांनी खूप मला अ, सांगितले की चोवीस तारखेला आहे, कधी पंचवीस, कधी एकतीस, कधी एक, म्हणजे चोवीस ऑगस्ट एक सप्टेंबर या दिवसात कधी असू शकतं. अ, काही असं अजून ठरलेलं नाही नक्की डेट, पण या दिवसात असण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो सज्ज राहा अ, गणपतीच्या आगमनासाठी. आणि मी आता जात आहे बाहेर, तुम्ही बघू शकता अ, इथे काही चिंतामणी ब- गणपतीच्या बाजूलाच गेल्यानंतर तुम्हाला भव्य असे इथे मंडप दिसेल, जिथे गणपतीचं पेंटिंगचं काम चालू आहे. इथे फॅक्टरीसुद्धा आहे, तिथे तुम्हाला घेऊन जाईल की कुठे नक्की फॅक्टरी आहे. आता मी जात आहे लालबागच्या राजाला, कारण की इथून फक्त पाच ते दहा मिनटावर चालत आहे. तर मी आता तिकडे जातो आहे.
तर मंडळी आता मी आलो आहे लालबागच्या राजाच्या इथे आणि बघू शकता तुम्हाला दाखवेनच की आता काय तयारी चालू आहे. तर खूप प्रसन्न वाटतं मला इथे येऊन. तुम्हाला दाखवतोच काय नक्की इथे स्थिती आहे आता सध्या.
तर मंडळी हा आहे अ, लालबागच्या राजाचा एंट्रन्स, जिथून एंट्री होणार आहे भाविकांची अ, दर्शनासाठी. अ, तर खूप मोठा असा भव्य असा हा एंट्रन्स आहे, बघू शकता. अ, तुम्ही बघू शकता इथे सुद्धा अ, खूप जोरात असं काम चालू आहे. पूर्ण पॅक केलेलं आहे मंडपने. आतमध्ये अ, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, अ, कारण की गणपती बाप्पाची मूर्ती इथेच बनवली जाते लालबागच्या राजाची. आणि तुम्ही बघू शकता इथे पण अ, आतमध्ये काम चालू आहे, पण मला अलाउड नाही केलं म्हणून मला इथून जावं लागलं. पण खूप छान असा एक्सपिरियन्स इथे सुद्धा. तुम्ही बघू शकता मी इथे नंतर फॅक्टरीमध्ये आलो होतो. इथे जवळजवळ वीस ते तीस फुटापर्यंत गणपतीचं काम केलं जातं, बनवले सुद्धा जातात आणि त्यांचं पेंटिंगचं आता काम चालू आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. तुम्ही बघितलं असेल की अ, चिंतामणी गणपतीचं जे आगमन आहे ते जवळ चोवीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या अ, दिवसात कधी येऊ शकतं. आणि तुम्ही दोन्ही गणपती आणि बाप्पांची अ, आत्ताची जी कामाची स्थिती आहे, काय चाललं आहे, अ, कुठे अ, कुठपर्यंत काम आलं आहे ते तुम्ही पाहिलं असेल.
बघू शकता किती मोठे मोठे गणपती आहेत मित्रांनो. त्या साईडला आहेत, त्याच्यावर
इथे सुद्धा तुम्हाला मी अ, फॅक्टरीमध्ये काही गणपती दाखवले आहेत, कसं त्याचं काम होतं. अ, तर मित्रांनो अ, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. अ, गणपती बाप्पा मोरया.